गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज एस टी स्टँड समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा.
मुश्रीफ साहेबांना खूप खूप धन्यवाद.
मग राखी बांधणार मुश्रीफ साहेबांना यावेळी?
हो, नक्की बांधणार.
आमदार मुश्रीफ साहेबच व्हावे.
का का तसं का वाटतंय?
कारण गोरगरिबांचे दाता आहेत.
मागच्या दोन ते तीन वर्षामध्ये जवळपास गडहिंग्लज शहरामध्ये सात हजार बांधकाम कामगारांची नोंदणी आम्ही पूर्ण.
महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय तथा विशेष सहाय्य मंत्री आणि कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार हसनसो मुश्रीफ हे समाजाप्रती आपल्या कर्तव्याची जाणीव असणारे नेते आहेत. आपल्या सामाजिक कर्तव्याची त्यांना फक्त जाणीवच नाही, तर त्यासाठी समाजातील तळागाळातील सर्वसामान्यांपर्यंत शासनाच्या विविध योजना पोहोचवण्याचे काम त्यांनी केलेले आहे. बांधकाम कामगारांना दिला जाणारा भांडी संच मिळवण्यासाठीची कागदपत्रे, ऑनलाईन नोंदणी हे सर्व आपल्या विविध कार्यालयात त्यांनी मोफत दिले आणि आज गडहिंग्लज शहरात या भांडी संचाचे वाटप करीत हजारो संसार उभे करण्याचे महान कार्य त्यांनी केलेले आहे. यावेळी जनता दलाचे बड्याचेवाडीचे माजी लोकनियुक्त सरपंच सतीश कोळेकर यांनी त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करीत नामदार हसनसो मुश्रीफ यांच्या कार्याप्रती आपला विश्वास प्रकट केलेला आहे.
ती स्टेनलेस स्टीलची नऊ हजार नऊशे रुपयाची भांडी हे देण्याचा उपक्रम आपण इथं आणला आणि त्याचा आज वाटप होत आहे.
मिळाले की.
मुलांना
होय, मिळाले की, भांड्याचं मिळालं हे.
भांडे पण आणि
मिळाले की. लाडकी बहीण आता फॉर्म भरला की ते त्या मालकाचं ऑपरेशन केलंय त्यांनी.
कसलं ऑपरेशन?
हाताचं ऍक्सिडेंट झालं तर सव्वा चार लाखाचं ऑपरेशन केलं की तिने.
साहेब त्याचं पूर्ण ऑपरेशनची जबाबदारी.
फुटलेलं त्यांचं हाताचं. पूर्ण पूर्ण बऱ्या करून आणला की जाऊन साहेब.
लोकप्रतिनिधी म्हणून आपले काही थर्मामीटर आहे. आता आमदारानं काय करावं तर आमदारानं संपर्क ठेवावा, त्याने कधी उपलब्ध असलं पाहिजे, त्यानं फोन घेतला पाहिजे, कधी भेटायला गेलं तर भेटलं पाहिजे, त्यानं आपलं काम केलं पाहिजे, कामासाठी फोन लावला पाहिजे, पत्र दिलं पाहिजे, त्याला शासन दरबारी कुठल्या कामासाठी त्याने स्वतः आलं पाहिजे. मग एखाद्या बँकेत कर्ज लागलं त्यासाठी त्याने मदत केली पाहिजे. मुलं शिकून बेकार झाले त्याच्या हाताला काम लावायसाठी त्याने नोकरीसाठी प्रयत्न केले पाहिजेत.
बहीण योजना,
लाडकी बहीण योजनेसाठी मुलांची
भांडी योजना,
एकशे चव्वेचाळीस.
शिष्यवृत्ती भरला फॉर्म.
आता फॉर्म भरणार आहे.
कोट्यावधी रुपयाची कामं केली आपण. ग्राम विकास खात्याचा मंत्री म्हणून मी एवढा निधी आणला. तुम्हाला माहिती आहे की एकनाथ शिंदे साहेब ज्यावेळी बंड केलं आणि ते गुवाहाटीला गेले तेव्हा तिथे आमदार म्हणत होते आम्ही का बंड केलं तर हसन मुश्रीफनं पैसे सगळे आपल्या मतदारसंघात दिले म्हणून आम्ही बंड केलं. लता म्हटलं का नाही दादा सावंत? हा,
तर मला भांडी संच मिळाला आहे. आता मला शिष्यवृत्तीच्या योजनेसाठी सुद्धा मी अप्लाय करणार आहे.
काय काम केलंय ती पुस्तिका घरोघरी देणार आहोत. मग गडहिंग्लज नगरपालिका असेल, मुरगुड असेल, कागल नगरपालिका असेल, शेकडो कोटीचा निधी आपण आणलेला आहे. म्हणजे एका बाजूला विकास काम केलेला आहे, एका बाजूला उत्तम संपर्क ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हसन मुश्रीफ साहेब आहेत ते आधीपासून सगळ्यांचे लाडके होते, आता तर ते ला- सगळ्यांचे लाडके भाऊ सुद्धा झालेत. आता त्यांनी भारतभरात एवढ्या सगळ्या योजना महाराष्ट्रात राबवल्या आहेत, त्याच्यामुळे आत- आता इथून पुढचा आमदार हसन मुश्रीफ साहेब व्हावेत असं वाटतं.
या गडहिंग्लज शहरामध्ये दर शनिवारी, दर महिन्याच्या पहिल्या शनिवारी अनेक कार्यक्रमाच्या निमित्ताने किती वेळा माझा संपर्क राहिलेला आहे. मी आलो नाही असा एक महिना आणि आठवडा गेलेला नाही.
महिला भगिनींसाठी एवढ्या त्यांनी योजना केलेल्या आहेत, त्यांना एवढी सोय करून दिलेली आहे, हे महत्वाचं.
ते पुन्हा जर आशीर्वाद दिला तर अशीच सेवा आणि अशी हमाली तुमची पाच वर्षी करेन असा आशावाद मी या निमित्ताने मी प्रकट करतो.
आमचे लाखेनगर डोंगर गल्ली याचे जात जाती दाखले मिळत नाहीत, ते मिळवून देण्याची जबाबदारी तेवढी त्यांनी घ्यावी. काही मुलांचे आमचे ऍडमिशन होत नाहीत, काहींना नोकऱ्याही मिळत नाहीत त्या कागदामुळे.
आपण तीन सिलेंडर मोफत देणार आहोत. ती सुद्धा तुम्हाला निवडणुकीपूर्वी द्यायची आमची इच्छा आहे.
लाडकी बहीण योजना करून हे साहेबांनी चांगलं काम केलंय.
म्हणजे आता लाडकी बहीण योजनेचा तुम्हाला पैसे मिळणार, त्यानंतर पदवी आणि पदविका पोस्ट ग्रॅज्युएट या सगळ्या मुलींची फी सरकारनं माफ केलेली आहे.
लाडकी बहीण पण मिळाली.
आता आधी काय केलं सांगा बघूया. शेतकऱ्यांच्यासाठी साडेसात हजार रुपये वीज बिल माफ करून टाकला आम्ही. आता यांनी वीज बिल भरायचं नाही शेती पंपाचं.
जेवायची वेळ झाली, आम्हाला देखील माहित आहे.
अपंग आम्हाला योजना मिळालेला आहे.
शेतकऱ्यांच्यासाठी आणल्या, महिला भगिनींच्यासाठी आणल्या, मुलांच्यासाठी आणल्या, मुलींच्यासाठी आणल्या. एवढं महायुतीचं सरकारनं काम केलं आहे. म्हणून येणाऱ्या विधानसभेमध्ये महायुतीचं सरकार आलं पाहिजे, यासाठी आपण सर्वांनी शपथ घेतली पाहिजे.
मुश्रीफ साहेब का?
आम्हाला काहीतरी सहकार्य होते ना मुलांच्या शिक्षणासाठी.
म्हणजे त्यांनी भरपूर योजना दिल्या.
जसं आता लोकसभेला जसं तसं चुकायचं नाही, कुणाच्या अफवेला बळी पडायचं नाही.
हसन मुश्रीफ यांच्या उदय परीट
घटना बदलणार, संविधान बदलणार. अजून बाप जन्माला यायचा आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटना बदलणार. त्यामुळे कोणी बदलू शकत नाही, तुम्ही घाबरू नका.
माझा पण आता फॉर्म भरला
एवढी सगळी योजना झाल्या, याच्यात काय फक्त मराठा समाज, लिंगायत समाज किंवा हिंदू समाज असा आहे काय? मुसलमान आहे इतके नाही, लिंगायत समाज आहे की नाही, दलित आहे की नाही, सगळ्यांना नाही. मग याचा सगळ्यांना लाभ घ्या आणि कसल्याही अपप्रचाराला बळी न पडता यावेळेला पुन्हा एकदा मला आशीर्वाद द्या.
कोल्हापूर जिल्ह्याला एवढा मोठा आधार आहे साहेबांचा की असं मनपूर्वक मी त्यांचे आभारी आहे.
गडहिंग्लजचे कार्यकर्ते आता काच टाकून कामाला लागलेले आहेत. नवीन आमचे जनता दलाचे आलेले सगळे कार्यकर्ते आणि जुने सगळे मिळून हातात हात घालून ऐंशी टक्के मतदान देण्याचा निर्धार केलेला आहे. तर त्यांचा निर्धार आपण सर्वांनी खरा करावा एवढी विनंती मी या निमित्ताने करतो.
जनगर्जना LIVE
आमच्या गोरगरिबांचा आशीर्वाद आहे, साहेबच निवडून येणार.